IPL विजेत्या रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू संघाच्या जल्लोषाला गालबोट लागलं आहे. विजेत्या संघाची व्हिक्टरी परेड पाहण्यासाठी झालेल्या तुफान गर्दीमुळे चिन्नास्वामी स्टेडियममध्ये मोठी चेंगराचेंगरी झाली. यामध्ये 10 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. इतकंच नाही तर चेंगराचेंगरीमध्ये 10पेक्षा जास्त चाहते जखमी झाले आहेत. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याचीही भीती आहे. रजत पाटीदार आणि विराट कोहलीच्या आरसीबीने फायनलमध्ये श्रेयस अय्यरच्या पंजाब किंग्सचा पराभव केला. IPL 2025च्या चषकावर त्यांनी नाव कोरलं. तब्बल 18 वर्षांनी आरसीबीने मिळवलेल्या विजयामुळे कर्नाटकमध्ये विराटच्या चाहत्यांचा उत्साह प्रचंड जोमात होता. त्यामुळेच आज बंगळुरूत अनेक चाहते चिन्नास्वामी स्टेडियमवर क्रिकेटपटूंची एक झलक पाहण्यासाठी जमा झाले. आरसीबीच्या IPL विजेतेपदाचा जल्लोष साजरा करण्यासाठी बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये 10 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती तर 10हून अधिक जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आरसीबीनं IPLच्या 18व्या हंगामाचं विजेतेपद पंजाब किंग्सला 6 धावांनी पराभूत करत जिंकलं. यानंतर बंगळुरूत काल रात्रीपासून विजयाचा जल्लोष करण्यात येत होता. आज सायंकाळी 5 ते 6 वाजताच्या दरम्यान चिन्नास्वामी स्टेडियमवर विजयी जल्लोष साजरा करण्यात येणार होता. मात्र आरसीबीच्या चाहत्यांची मोठी गर्दी झाल्यानं चेंगराचेंगरी झाल्याची माहिती आहे. या चेंगराचेंगरीमध्ये 10 जणांचा मृत्यू झाला असून ही संख्या वाढू शकते. स्टेडियममध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करताना प्रचंड चेंगराचेंगरी झाली. यावेळी परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. पोलिसांनी आरसीबीच्या चाहत्यांवर सौम्य लाठीचार्ज देखील केला. मिळालेल्या माहितीनुसार चिन्नास्वामी स्टेडियमच्या गेट क्रमांक 3 जवळ चेंगराचेंगरी सारखी स्थिती निर्माण झाली होती. स्टेडियमजवळचे रस्ते चाहत्यांच्या गर्दीनं जाम झाले होते. त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. आरसीबीची विजेती टीम विजय जल्लोष साजरा करण्यासाठी मैदानात दाखल होताच हा प्रकार घडल्याची माहिती आहे. द हिंदूनं केलेल्या माहितीनुसार काही जखमींना शिवाजीनगर भागातील बॉरिंग हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. आरसीबीच्या टीम चिन्नास्वामी मैदानावर दाखल होण्यापूर्वी कर्नाटकच्या विधानसभेचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी टीमचा सत्कार केला होता. त्यानंतरच ही घटना घडली.